अब की बार नंदुरबार तो बिलकुल नाही पार, ही घोषणा आम्ही सामान्य शेतकरी देणार आहोत असं त्यांनी सांगितलं. आणि ते बोलत असताना त्यांनी अजून दुसरी एक गोष्ट सांगितली की 25 वर्ष ज्यांच्या घरामध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या निर्मितीनंतर सत्ता होती, ते असताना सुद्धा जेव्हा जेव्हा 10 वर्षामध्ये खासदारांना नंदुरबारबद्दल बोलायची संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषण, रस्ते याचे प्रश्न मांडले. आणि म्हणून या जिल्ह्यातला आदिवासी, या जिल्ह्यातला बहुजन युवक इथल्या खासदारांना प्रश्न विचारणार आहे, बोला हिनाताई बोला, याचं उत्तर काय? अशा पद्धतीचा सामान्य लोकांच्या मध्ये या पद्धतीची चर्चा, या पद्धतीची घोषणा आहे. ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे जे आमचे उमेदवार आहेत, यांना ज्या पद्धतीचं समर्थन मिळतंय त्याचे प्रमुख कारण आहेत, ज्या दिवशी मणिपूर जळत होतं आणि मणिपूरच्या संदर्भामध्ये या देशातले सर्व विरोधी पक्ष अविश्वासाचा ठराव आणून पंतप्रधानांशी तुम्ही संसदेमध्ये या आणि चर्चा करा असं जेव्हा म्हणत होते, त्यावेळेस या लोकसभा मतदारसंघातलं प्रतिनिधित्व करणाऱ्या 63% आदिवासींचं नेतृत्व करणाऱ्या नेत्या ह्या जेव्हा बोलायला उभ्या राहिल्यात तेव्हा त्यांनी मणिपूरच्या बद्दल एक शब्दानही खंत व्यक्त केली नाही. आणि त्याच वेळेस त्यांनी मणिपूरमध्ये जी बाई नग्न करून फिरवली गेली ती नुसती आदिवासीच नव्हती, आदिवासी होती, महिला होती आणि कारगिल युद्धामधल्या सैनिकाची पत्नी सुद्धा होती. असं असताना सुद्धा एक शब्द बोलल्या नाहीत. याचा राग या देशातल्या मणिबेलीपासून तर पार साक्री तालुक्यातल्या शेवटच्या गावापर्यंत आणि शिरपूरच्या गावापासून तर नवापूरच्या शेवटच्या गावापर्यंत हा संताप लोकांच्या मनामध्ये आहे. ज्या दिवशी हे केंद्रातलं सरकार वन अधिकार कायद्याला आणि पेसा कायद्याला हरताळ फाजत होतं, त्याचे जे काही नियम आहेत ते कमजोर करत होतं, तेव्हा नंदुरबारच्या खासदार एका शब्दानं सुद्धा तुम्ही वन हक्क कायदा जर पातळ केला आणि तुम्ही या वन हक्क कायद्याला जर नख लावलं तर नंदुरबार जिल्ह्यातला आदिवासी पाडवी हे यांनी LLM केलेलं आहे, ते संविधानाच्या विषय घेऊन त्यांनी LLM केलेला आहे. आणि हे संविधान या देशामधला हेगडे नावाचा खासदार जेव्हा संसदेमध्ये म्हणतो की संविधान बदलण्यासाठी आम्हाला 400 पारचं पाहिजे, आणि त्यावेळेस सुद्धा या जिल्ह्यातल्या खासदार बोलत नसतील तर मग या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसांनी, मतदारांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. इथल्या शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, कारण आतापर्यंत केळी असेल, मिरची असेल, पपई असेल याचा उद्योग उभा राहिला नाही. इथे अर्थव्यवस्था गेल्या 10 वर्षामध्ये ॲस्पिरेशन जिल्हा आहे, पण या ॲस्पिरेशन जिल्ह्यामध्ये 110 ॲस्पिरेशन जिल्हे आहेत. त्यातल्या नंदुरबार जिल्ह्याला, एकट्या जिल्ह्याला 2 माझगाव डॉक आणि BPCL या 2 कंपन्यांचा CSR दिला जातो. परंतु तरीही इथल्या आदिवासींचं स्थलांतर, इथल्या गरिबांचं कुपोषण, इथल्या महिलांचं ॲनेमिक संपलेलं नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी ज्यांच्या हातामध्ये 25 वर्षाची सत्ता आहे त्यांची आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आघाडीचे उमेदवार प्रचंड मताने जिंकतील हा आम्हाला विश्वास आहे, कारण आमच्याबरोबर शरद पवार साहेबांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी पार्टी आहे, आमच्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांच्याकडे महाराष्ट्र वाचवण्याचा इतिहास आहे त्यांची शिवसेना आहे. आमच्याकडे आज जेलमध्ये जाऊ पण शरण जाणार नाहीत असं सांगणाऱ्या केजरीवालांची आम आदमी पार्टी आहे. आमच्याबरोबर CPI CPM चे सर्व साथी आहेत आणि त्याचबरोबर सर्व आदिवासी संघटनांचे नेते जे म्हणतात की आदिवासींना वनवासी म्हणणारे आम्हाला चालणार नाहीत असं म्हणणाऱ्या संघटना आमच्या बरोबर आहेत आणि शेतकरी संघटनाही आमच्या बरोबर आहेत आणि म्हणून आमचा विजय नक्की आहे, हेच मी या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छिते.